अंबाजोगाईच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याकडे अवैध मालमत्ता आढळल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये सदरील कार्यकारी अभियंता व त्यांच्या पत्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवैधपणे मालमत्ता कमावणाऱ्या अधिकाऱ्यांना बीडच्या एसीबीने चांगलाच दणका दिला आहे, अशी माहिती आज मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी दोन वाजता दिली आहे. अंबाजोगाईचे तत्कालीन कार्यकारी अभियंता संजय कुमार कोकण याच्याकडे तीन कोटी दोन लाखाची मालमत्ता ज्ञात उत्पन्न स्रोतापेक्षा दोनशे अडोतीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के जास्त अपसंपदा आढळून आली आहे. त्यामुळे कोकणेसह त्याच्या पत्नीवर अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी कोकणे याला मुंबई येथून अटक करण्यात आली आहे. आरोपी लोकसेवक संजय कुमार शशिकांत कोकणे हे तत्कालीन कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई, वर्ग एक, राहणार पखाल रोड, नाशिक याच्या विरुद्ध दिनांक बावीस दोन दोन हजार बावीस रोजी सापळा कारवाई बीडच्या एसीबीने केली होती. त्यानंतर पोलीस स्टेशन अंबाजोगाई शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोनशे बावीस अन्वये कलम सात भारतीय प्रशासकीय अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये दाखल गुन्ह्याचे अनुषंगाचे त्यांच्या मालमत्तेची उघड चौकशी करण्याचे आदेश प्राप्त झाले होते. सदर कार्यकारी अभियंता हे दिनांक एक नऊ दोन हजार दहा ते बावीस सहा दोन हजार बावीस या कालावधीमध्ये अंबाजोगाई सार्वजनिक बांधकाम विभागाला होते. अशा प्रकारे लोकसेवक संजय कुमार कोकणे यांना हेतू परस्पर व बेकायदेशीरपणे अपसंपदा मिळवण्यासाठी प्रोत्साहन दिले म्हणून त्यांच्या पत्नी ज्योती संजय कुमार कोकणे हिच्या देखील विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी संशोधन दोन हजार अठराचे कलम बारा प्रमाणे आरोपी लोकसेवक संजय कुमार कोकणे व त्यांच्या पत्नी ज्योती कोकणे यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन अंबाजोगाई शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याण्णव दोन हजार चोवीस तेरा एक ब व तेरा दोन बारा भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप आटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली ए सी बी बीड यांनी केली आहे.